मनुस्मृति दहन तरी सर्वत्र मनुस्मृती जिवंत असल्याचा भास होतोय. उल्का महाजन. संविधान अमृत महोत्सवाच्या पूर्वसंध्येला महाडच्या क्रांतिभूमीतून नवोदयाची हाक. पोलादपूर शैलेश पालकर. छत्रपती शिवाजी महाराजांच्या रयतेच्या राज्यामागे संत परंपरेचा विचार आहे. तोच विचार भारताच्या संविधानामध्ये देखील आहे. त्यामुळे जगातील सर्वोत्कृष्ट लोकशाही भारतामध्ये नांदत असताना ज्या क्रांतिभूमीतून आपण संविधान अमृत महोत्सवाचा उपक्रम राबवित असलो तरी अद्याप सर्वत्र मनुस्मृती जिवंत असल्याचा भास होत आहे, असे उद्गार सामाजिक कार्यकर्त्या उल्का महाजन यांनी संविधान अमृत महोत्सवाच्या पूर्वसंध्येला क्रांतिभूमी येथील प्रमुख भाषणामध्ये व्यक्त केला आहे. याप्रसंगी व्यासपीठावर कॉम्रेड धनाजी गुरव, क्रांतिसिंह नाना पाटील यांचे चिरंजीव सुभाष पाटील, भारत महाजन कैकाडी, फडतरे महाराज, कैलास देसाई, पनवेल काँग्रेसच्या श्रुती म्हात्रे, जिल्हा काँग्रेसचे सदस्य धनंजय शिंदे, नागेश जाधव तसेच अन्य मान्यवर याप्रसंगी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या तरुण, महिला, आबालवृद्धांनी क्रांतिभूमीवर गर्दी केली होती. याप्रसंगी विद्रोही प्रकाशनाची दोन पुस्तके भाई सुभाष पाटील यांच्या हस्ते प्रकाशित करण्यात आली. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन नागेश जाधव यांनी केलं तर आभार प्रदर्शन प्राध्यापक दीपक क्षीरसागर यांनी केलंय. प्रारंभी गंगाधर साळवी यांनी संविधान, लोकशाही, संत विचार, छत्रपती शिवाजी महाराज यांचे आज्ञापत्र या विषयांवर आधारित पोवाडे सादर केले. क्रांतिभूमीवर राष्ट्रगीत गायनानं कार्यक्रमाची सांगता झाल्यानंतर महाड शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक, चवदार तळे तसेच अन्य भागांमध्ये उपस्थितांची पदयात्रा संविधान अमृत महोत्सवाच्या घोषणांनी काढण्यात आली. यानंतर सर्व संविधानप्रेमी पाचाड येथे राजमाता जिजाऊ माँसाहेब यांच्या समाधी.
दोन धर्मांमधला सलोखा असेल, हा विचार महाराष्ट्राच्या भूमीमध्ये वारकऱ्यांनी संत परंपरेने शतकानुशतकं रुजवलेला आहे. आणि त्याच परंपरेच्या उजेडात छत्रपती शिवाजी महाराज मारणाऱ्यांची सजा कमी करून त्यांना मुकाट सोडलं जातं. कुठं चालली ही वाटचाल? जसं तरुणांना हे आव्हान आहे तसं माझ्या इथे बसलेल्या माय बहिणींना माझं आव्हान आहे की ही जी संतांची, मुक्ताबाईची, जनाबाईची, सोयराबाईची, बहिणाबाईची, इथे मोठ्या संख्येने महिला आलेल्या आहेत, खेड्यापाड्यातून आलेल्या आहेत, माझे सगळे बांधव इथे येऊन पोचलेले आहेत. या भूमीचं वैशिष्ट्य काय हे माझे सहकारी नागेश जाधव आणि धनाजी गुरव यांनी आपल्या समोर मांडलेलंच आहे. ही क्रांतीभूमी अशी आहे ज्या भूमीवर एकोणीसशे सत्तावीस साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मनुस्मृतीचं दहन केलं. मनुस्मृती
यांचं पुस्तक, त्याच्या पुस्तिकेचं प्रकाशन आपण करावं. क्रांतिसिंह नाना पाटील यांचा, क्रांतिसिंह नाना पाटील यांचा, क्रांतिसिंह नाना पाटील यांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा.
आणि ज्या विविध संघटनांच्या चेहऱ्या मोहऱ्यांनी वावरतायत आणि तरुणांची माथी भडकवतायत, खऱ्या प्रश्नांकडून त्यांचं लक्ष हटवतायत, त्यांना विकृत विचारांकडे नेतायत, या विकृत विचारांकडून प्रेरणादायी विचारांकडे त्यांना वळवण्यास दलित शूद्रांनी पायाशी राहिलं पाहिजे असं म्हणते. या पूर्ण जगाचा निर्माता ज्यांनी शूद्राती शूद्रांना पायाच्या अंगठ्यातून निर्माण केलं अशी मानते, स्त्रियांना स्थान देत नाही, अशा मनुस्मृतीला ज्या भूमीत बाबासाहेबांनी जाळलं ती अजून जिवंत आहे याचं आव्हान समोर ठेवून भिडणारी तरुण पिढी आपल्याला हवी आहे. आणि विशेषतः या तरुणांना सवाल आहे की जी उद्दिष्ट नाही पूर्ण झाली, आता मागच्या पिढ्यांना दोष देत बसायची गरज नाही. आपण काय करणार? काळाच्या प्रत्येक टप्प्यावर त्या त्या तरुणाईने हे आव्हान म्हणून घ्यावं लागतं. ते संतांनी पण घेतलं म्हणून प्रवास सुरू झालाय. तो प्रवास संपता कामा नये जोपर्यंत ही उद्दिष्ट गाठली जात नाहीत. आज इथे.